कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आता गावी आलोय, दोन दिवस आहेत तर फिरूया जरा. आणि आता शेतीची कामं चालू आहेत. शेती का शेतीची कामं चालू आहेत. तशीच बैल घेऊन नाही गेलेत, कारण बैला एका बैलाला ना व्यसन नाही ठेवली, म्हणजे आवरतच नव्हता सात आठ जणांना. मग काय बैल नाही, मग मशीननीच नांगरतोय, हे करतोय, उकलणी काढतोय आता. हा झालाय कसला तू पांडू, ओळखतात का बघूया आता. ओळखायला काय आलंय, ओळखते. मंगल्या मंगल्या, तू तू तिकडला आहे ना पांढऱ्या, अजून व्यसन टोवून घेतला नाही त्यानं. हो हो पांडू, ए पांडू इकडे, पांडू. मग काय आता यांची मजा आहे. काय मशीन आहे, मशीननी सर्व चिखलवणी नाही लोलवायला हवं दोघांनी पण. हाय पण कोण, मी पण असं मुंबईला, मग पप्पा एकटे तरी घेऊन कुठे येतील, घेऊन येऊन जातील. तर जाऊया जरा बघूया. आणि आणि बहुतेक तर आहे ना सर्वांचे आहेत ना आता मशनीच आहेत, एकच फौजदारच फक्त बैल घेऊन आहेत नांगरायला. आता असले तर दाखवू. तर चला, वाडी पूर्ण सायलेंट झाली. भाई आहे काय भाई? आवट कोण आलंय मोठ्या घरात, कोण नाही. ओ भाई आता आलं आलंस आलंस
लाकेर गे.
आलंस, मजा आहे रे गावाला, गावाला मजा आहे.
दहीसरला जो गेलो आम्ही अक्षयच्या.
आणि खरंच वाडीत कोण राहिलं नाही मुलगा, म्हणजे पोरं कोणच नाहीत, एवढी शांतता वाटते ना. अरे गणपती पण आणले गणपती तर रंगवायला पण आपण नसणार, असं सर्व ना मिसिंग मिसिंग वाटतंय, वेगळंच वाटतंय. आणि आहे ना आता आपल्या उद्या निघायचं. आणि पाऊस पण थांबत नाही सर, नुसता रिमझिम रिमझिम पडतोय. प्रत्येक घराचा दरवाजा बंद आहे. जे आहेत म्हातारे कोतारे ते गेले असतील शेतात नाही काम करायला. हर्षद आबा गुरु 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 गुरु, काय हाडापलास का? चला जाऊया आधी शेतात.
बहुतेक उकली झाले आहेत, आमचीच बहुतेक राहिले. आमचं पण खडा काय मशीन काय धबधब धबधब होईल फटाफट. बैल असं जरा वेळ लागला असता, पण आता काय टेन्शन नाही. हे गुरु येऊ नको, ये नको येऊ, कारण तिकडे राजू गेला परत खेळत राजू जा गिरजा गिरजा नको येऊ गुरु. आता ऐकण्यातलं नाही. आज फिरूया जरा गाव इकडनं तिकडनं. मित्रांनो ही रिंगी आहेत पाटाला आपण पार्टी करायची नाही इथं रात्री. कल बेर एकदाच झालेली आहे वाटतं. जाऊन मशीन चालून बघूया जरा. जोत काय चाला भेटलेलं नाही, मशीन चालू आहे. जोत म्हणजे बैलाचं असतं ना, नांगरणी बैलासोबत करतो. खाली तिकडे माया माया वाटतं मशीन घेऊन. कोण नाही कोण नाही. पहिले आहे ना एवढी पोर असायची ना, इकडनं कालनं उकार आहे वरनं उकार आहे असा. आम्ही सर्व पोरं एका मली जायचो आणि खेळायचो पाणीवर. तेव्हा पण तेव्हा होतो जरा छोटे होतो तेव्हापासून येड लागला असताना व्हिडिओ करायचं. तेव्हा आपण कुठं पोचलो लॉकडाऊनमध्ये एवढी मजा केली, लयच मजा. इथं सर्व आपल्या खडकात आहेत. ह्या मला आपल्या करायच्या आय सोबत बदल आहे. झाड कुठं इथली?
ह्या काकडमणी बघ,
ऐको मजा आहे
मजा आहे. कसली मजा सध्या वाटा इथं
का गो?
पावसान बघ.
पाऊस आहे,
काल त्या बाईचा हात धुवाय पाणी नाही ना अजिबात.
उपला आली ना, नशीब खालच्या मला झाल्या.
हे आणि कुठलं खटायचं आहे काय व? खटला नाही ना कांता बा.
आज काय तो घोडा उकल झाला तुम्ही, उकल उकल बीर एकदाच करायची आणि मग झाला.
तिथे वाढव शंकर एवढा असतो.
अरे पटक्याने गावात खाल्लेला नाही.
गावात नाही खायत ना,
मग सकाळी पाणी जरा तिथं का सोडत.
तर कसं चालणार बैल?
मला पालखी त्यांची उतरून दे, उतरून दे त्यांना.
इथं आता तुम्ही मला कुठं ह्या काय पावडा लावून आलो, पावडा लावून आलोय.
साहिल कुठं आहे?
काय घरी
आहे ना
लग्न मजेत.
लग्न मजेत. ढेपा नाही येत नाही
अरे डबल मारतो ना.
अरे ढ्याप राहायला पाहिजे याच्यात. बरं, उलटीच लावाय होती मी
हा?
मागणं उचलायला बरी पडते. पुढं काय माहिती आहे?
अरे आता किती जण आहे? शंभर जण इथे, एक दोन तीन.
अरे शंभर जण सोड, हे उचलू तिथं नाही ते
तर बैल उचलायचं आपल्याला.
सध्या ये जरा जाऊ दे. तो काय ते त्याच्या वार्ता घे काहीतरी.
ही काय
कोपरं पण जास्त मोठं राहत नाही ना कोपरं.
पुढे नाही राहत.
हा
इथे पुढं इथे पुढे धरलंस ना का ह्या पायातला अरे निरोप आला म्हणून निरोप म्हणजे मी सांगितलं याला.
तुला सवय लागेल ती बरोबर.
नाही, हा मग तो आता जायचं कुठं कुठं जाण्यासारखं नाही. यावर्षी लवकरच होणार.
होय.
जेवण तो स्वतः बनवतो.
ती लोक कशी ती काढा गेली म्हणजे जरा नागे ठेवलेच ना तिकडे या करून करून मी बरोबर पण तो सगळा येतो.
तुम्हाला वेळ नाही बोटावं.
असा ठेवली.
ते तिकडे बंद आहे, ते बंद आहे ना. हा, तू मारतोय तिकडे, चालू कसा होईल काय? हा, मला की
मला जमत नाही का जायचं?
चाललं एक मलिकेला ही एक आहे आणि ती एक खालची. कापा फणस आणलेले ते खालच्या. मस्तपैकी पाणी पाहिजे आधी, पाण्याशिवाय खाऊ शकत नाही. आधी पाणी पियालं नंतर मग फणस. कापा एकदम
होल मारायचा आणि प्रेशरने मारायचा त्याच्यावर लिटर. सर्वात सोपा उपाय. बाटली दोन लिटर
हे बघ, आता तर बाटली आहे ती बघ भरली तिकडे.
क्लिअर झालेत. एक दोन तीन चार.
नाही, दोन लिटरची चांगली बाटली घ्यायची आणि एक होल मारायचं डायरेक्ट.
तर मशीन साफ करून ठेवतो.
आणि ह्याच्या हे आहे ना इकडे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ. आता काय डायरेक्ट मुंबईची व्हिडिओ कुठली तरी असेल. तर आज शनिवार, उद्या रविवार आहे, बघू कुठे गेलो तर. तर संध्याकाळी बसायचं उद्या आपल्याला रिटर्न मुंबई. फणस घेऊन होतो, कापा फणस. <laughs> टाइमपास मुंबईला आज लय कंटाळा येतो रे बसून बसून, म्हणजे बसून म्हणजे बाराच्या नंतर बसायचं, बसून म्हणजे. तर चला दाखवतो तुम्हाला मुंबई पण नंतर. आणि गावची ओढ अजून सुटत नाही आपल्याला.
चला जाऊया आता घरी जाऊया. वातावरण पण मस्त आहे एकदम थंड आणि मस्तपैकी भिजलो पावसात. मशीन बिशीन चालवली जरा, बैल काय नाही नेले होते. चला.